तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ.
ओली हळद, ओली हळद थंडीत खावी म्हणे, खूप चांगली असते, म्हणून आता ह्याची रेसिपी करणार आहे. त्याच्यासाठी मी आणलेली आहे हळद, तीस रुपयाची हळद आहे एवढी ओली. त्याची रेसिपी. नमस्कार सगळ्यांना, कशा छान असाल अशी आशा करते. आज मी करत आहे ओल्या हळदीची भाजी. त्याच्यासाठी सामान चवीनुसार मीठ, दोन चमचे लाल तिखट, वाटीभर दही, वाटीभर तूप, वाटाणा ओला, एक टमॅटो, दोन कांदे, फ्लावर, कोथिंबीर, काजू, मनुके, लसूण, आलं, धण्याची पावडर करून घ्यायचं आणि दोन हिरव्या मिरच्या. असं सगळं सामान लागणार आहे ओल्या हळदीचं भाजी करण्यासाठी. मी आता हळद सगळी खिसून घेते अशी खिसणीने. फ्लावर सुद्धा खिसूनच घ्यायचा, आधी हळद खिसून घेते. अशी सगळी हळद अशी खिसून घेते. हळद बघा किती छान पिवळी सुंदर खिसून घेतली. आता फ्लावर सुद्धा खिसून घ्यायचा. हे बघा असा फ्लावर खिसून घ्यायचा. फ्लावर असा खिसून घेतला हळदीच्या शेण, किती पिवळं बघा, त्याच्यातच अर्क उतरला सगळा. असा फ्लावर खिसून घ्यायचा. दोन चमचे तूप टाकून घेते. आता तुपात ही हळद चांगली परतून घ्यायची.
हळद परतायला उशीर लागतो, बारीक गॅसवर चांगली परतायला लागते हळद. एक चमचा तूप टाकून घेते. मिरची लसूण आणि मिरची लसूण आणि करून घेतले ना बारीक ते टाकून घेते तुपात. कांदा चांगलं थोडं लाल होत तोपर्यंत भाजायचं. आलं लसूण मिरची बारीक केलेलं कांदा थोडंसं लालसर चांगलं होत तोपर्यंत परतायचं. आता टोमॅटो पण टाकून घेऊया. सगळं असं परतून घ्यायचं चांगलं. किसलेला फ्लावर टाकून घेऊया. आता वाटाणा टाकून घेते. फ्लावर टाकलेला आहे, तो पण चांगला परतून घेते. थंडीत खायला भाजी ही खूप छान असते, आयुर्वेदिक आहे ओल्या हळदीची. चांगली परतली गेलेली आहे तुपात. आता तूप सुटायला लागले बघा. अशी परतून घ्यायची चांगली. दोन चमचे तिखट, चवीनुसार मीठ, तर चांगलं ते हलवून घ्यायचं आता. आणि आता हळद परतली ना ती टाकून घ्यायची ह्याच्यामध्ये. आता ह्या चांगली तुपात परतली हळद. ह्याच्यात ना पाण्याचा अजिबात वापर नाही. आता आपण दही टाकून घेऊया. आणि दही टाकल्यानंतर सारखं हलवत राहायचं, म्हणजे दही फुटत नाही. सारखं असं हलवत राहायचं दही टाकल्यानंतर. मनुके आणि काजू आपण टाकून घेऊया ह्याच्यात आणि चांगलं हलवून घेऊया. कोथिंबीर टाकून घेऊया आणि झाकण ठेवूया. आता आपण झाकून ठेवूया.
भाजीला कसं छान हळदीच्या तूप सुटलेलं आहे बघा. झाली भाजी आता तयार. सानू थांब की ओरडून नको. अशी ओल्या हळदीची भाजी तयार झालेली आहे. चपातीवर सुद्धा तुम्ही खाऊ शकता आणि हळद ही आयुर्वेदिक आहे आणि थंडीत पण खाल्ली तरी चालते. अशी थंडीत खाण्यासाठी ओल्या हळदीची भाजी तयार झाली. आवडली असली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.